पिंपरी चिंचवडमधल्या नवी सांगवी काटेपुरम चौकात 21 ऑगस्टला पावसात एक वडाचं झाड कोसळलं आणि या झाडाखाली दबले गेले संजय किसन भिसे, वय वर्ष 64. त्यांच्या पाठीला जबर मार बसला. छोटंसं ऑपरेशन झालं तरी देखील आज त्यांना उठणं बसणंही शक्य नाही. डॉक्टरांनी 2 महिन्याची कंप्लीट बेड रेस्ट सांगितली आहे. पत्नीच्या डोक्याला देखील मार बसला, पण त्या थोडक्यात बचावल्या. पण सावली देणारं झाड एका क्षणात आयुष्य उद्ध्वस्त करून गेलं. आजपर्यंत 3 लाख रुपयाचा खर्च झाला आहे. रोज 2 ते 3 हजाराचा खर्च उपचारांवर होतो. पण इतका मोठा आर्थिक बोजा सामान्य कुटुंब कसं पेलवणार? महानगरपालिका, वन विभाग, सामाजिक आणि राजकीय मंडळी यांचे उंबरठे त्यांनी झिजवले, पण मदत कुठूनच नाही मिळाली. हो, चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आहे. पण तरी देखील तेवढ्यात हा खर्च भागणार आहे का? एकच प्रश्न समोर येतो की ही जबाबदारी कुणाची? स्मार्ट सिटीच्या नावाखाली सिमेंटचे रस्ते, गायब झालेले फुटपाथ, झाडांच्या मुळावर घातलेली छाटणी, कागदावर होणारं झाडांचं ऑडिट आणि प्रत्यक्षात ढासळलेली यंत्रणा. आज सावली देणारं झाड जीवघेणं ठरतंय आणि प्रत्येक अशा दुर्घटनेनंतर तोच प्रश्न उभा राहतो. संकट कोसळलं ते या कुटुंबावर, पण जबाबदारी कोण घेणार? Thepublucvoiceच्या माध्यमातून आपण अनेक समस्यांना वाचा फोडत असतो. अशाच पद्धतीची एक समस्या आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहे. या ज्या आई आपल्यासोबत बसलेल्या आहे, यांच्या मिस्टरांना खूप मोठी दुखापत झालेली आहे. 21 तारखेला झाड अंगावरती पडून त्यांच्या पाठीला खूप लागलेलं आहे. त्यांचं एक ऑपरेशन सुद्धा झालेलं आहे. ते जे झाड आहे ते यांच्या डोक्यावरती देखील पडलं होतं. म्हणजे ते झाड ऍक्टिवावरती पडलं होतं आणि ते यांच्या डोक्याला लागलेलं आहे या ताईंच्या. आणि मागे जे तुम्ही काका बघताय त्यांना कम्प्लिटली 2 महिन्याची बेडरेस्ट डॉक्टरांनी सांगितलेली आहे. त्यांच्या पाठीचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि आपण आता या ताईंकडून जाणून घेऊया की त्या दिवशीची ही घटना कशी घडली ते. नमस्कार ताई, पहिले तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सुरेखा संजय भिसे.
तुम्ही कुठे राहायला आहात?
आम्ही सांगवीतच राहतो, काटेपुरम चौकाच्या तिकडे.
21 तारखेला ही घटना कशी घडली?
आम्ही दुकानात कपडे घ्यायला गेलो होतो. कपडे घेऊन बाहेर आलो, गाडीवर बसायला लागलो आणि वरनं अचानकपणे झाड आलं आणि यांच्या पाठीवर पडलं आणि पुढची छाती पूर्ण ऍक्टिवावर आणि वरनं पूर्ण झाड. तर आम्हाला काही सुधरेना झालं होतं. खूप लोक जमा झाले. मग आम्ही यांना दवाखान्यात नेलं तेव्हा कळलं 6 बरगड्या, इकडच्या 3, इकडच्या 3, पाठीमागे 2 असे क्रॅक झाले. तर 12 दिवस आम्ही ICU मध्ये पण होते 10 दिवस ते. मग जनरलला आणलं, 12 दिवसांनी आता घरी सोडलंय. पण आता पुढचं कसं होणार आमचं, परत एवढा 2-1.5 लाख खर्च आला दवाखान्याला.
आणि आमचा इन्कम नाही, ते रिटायर आहेत.
पण पण त्या दिवशी जे आहे ती घटना कशी घडली होती?
मुलगा कामाला नाही माझा.
म्हणजे
अचानक पडलं एकदम. आम्ही गाडी स्टार्ट करायला आणि वरून झाड यायला, एकच झालं, एका मिनिटात झाड खाली आलं ते.
तुमच्या मदतीला कोणी आलं होतं का त्या ठिकाणी धावून वगैरे काय कसं तुम्हाला काही आठवतंय?
बाजूचे लोक एवढं तर काय नाही, मी यांना बघूनच घाबरले, सुधरतच नव्हतं काय.
आणि कोण कोण तुम्हाला आतापर्यंत भेटायला आले? कोणी कोणी मदत दिलेली आहे?
कोणी नाही आलं, कोणी आलेले नाही अद्याप.
झाड अचानक पडलं आणि हा जो आहे अपघात आहे, तुमची जी परिस्थिती आहे ती थोडीशी नाजूक आहे, तरी पण तुमच्या मदतीला कोणी नाही आलं.
अचानक पडलं, नाजूकच आहे. नाही, अजूनही कोणी नाही आलं.
तुम्ही कुणा कुणाला मदत मागितलेली आतापर्यंत?
आतापर्यंत आम्ही वन विभागाला अर्ज दिलेला आहे.
सगळ्यांचं काय म्हणणं ठरतंय?
काय म्हणे अजून तशी तरतूद नाहीये, बघूया करूया म्हणतात ते.
तुम्ही आयुक्तांना भेटलात का पिंपरी चिंचवड पालिकेच्या?
नाही, अजून नाही, नाही भेटलं.
मग पालिकेत कधी गेला होतात का?
नाही, जायचंय सोमवारी वगैरे जाणार आहे आम्ही.
या घटनेचा पंचनामा झालेला आहे का?
झालेलं आहे. घरची माझ्या मोठ्या मुलाला जॉब नाहीये, छोटा मुलगा माझा टू व्हीलरच्या शोरूमला काम करतो आणि हे रिटायर झालेले आहे.
मग आता तुमचा उदरनिर्वाह कसा भागतोय, कसं करताय तुम्ही?
यांच्या पेन्शनवरच सगळं चालतं. माझे दोन मुलं, सून, नात, आम्ही 5-6 लोकांचं कुटुंब आहे.
कुठली कुठली काळजी तुम्ही त्यांची घेताय?
तर काय जे बघा, हे बेड करायचं, हे आणायचं, ते आणायचं, परत आता चेकअपला बोलवलंय, परत ॲम्ब्युलन्स बोलवावं लागेल, कारण की यांना असं बसता येत नाहीये. मग स्ट्रेचर आणून ॲम्ब्युलन्स आणून मगच दवाखान्यात न्यावं लागेल, तसंच घरी पण आणावं लागेल. परत रोजचा खर्च भरपूर होतोय आम्हाला, औषधं गोळ्या वगैरे भरपूर औषधं चालू आहे.
काका इन्शुरन्स कंपनीमध्ये काम करायचे, लोकांची लाईफ सिक्युअर होण्यासाठी ते कायम लोकांना इन्शुरन्स द्यायचे. परंतु आता अशीच परिस्थिती आलेली आहे की त्यांना जेव्हा गरज आहे, म्हणजे त्यांचा काहीही दोष नव्हता, पण अचानक झाड त्यांच्या गाडीवरती कोसळलं, त्यामुळे त्यांना मोठी दुखापत झालेली आहे. परंतु आता त्यांचीच कंडिशन अशी आहे की ते त्यांचा उदरनिर्वाह भागवू शकत नाहीये. जो औषधांचा मेडिकलचा खर्च आहे ते करण्यास ते असमर्थ आहे, तरी देखील अजूनही त्यांच्यापर्यंत कुठलीही मदत आलेली नाहीये त्यांना. तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी सुरेश हरिभाऊ सकट.
काय वाटतं, 21 तारखेला जी घटना झाली, जे झाड पडून एक व्यक्ती अतिशय गंभीररित्या जखमी झाले, त्याला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
21 तारखेला जी घटना घडली, आज मोठं वडाचं झाड आहे. ते वडाचं झाड, त्याला वडाच्या झाडाचं आयुर्मान एवढं आहे, ते झाड पडणं शक्य नाही. आज त्या झाडा पडल्यामुळे ते व्यक्तीची मोठी दुखापत झालेली आहे. आज 5-6 महिने तो व्यक्ती घरी राहणार आहे. त्याची आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे आज त्याला नुकसान झालेलं आहे, कुटुंब आहे त्यावरती. त्याचप्रमाणे तिथे एक स्विफ्ट गाडी होती, त्याचंही मोठं नुकसान झालेलं आहे. आणि याला पालिकाच जबाबदार आहे.
वाटतं का दरवर्षी झाडाचं ऑडिट होणं गरजेचं होतं, ते झालेलं होतं का इथलं?
ह्या बाबत मला काही कल्पना नाही, पण दरवर्षी ऑडिट झालं पाहिजे. आज जेवढी पण झाडं आहेत, महानगरपालिकेच्या म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या असतो तर दरवर्षी ऑडिट होणं गरजेचं आहे. जसे आज ही मोठी दुर्घटना झालेली आहे, त्या दुर्घटनेमुळे म्हणजे वडाचं झाड असो किंवा सुबावळीचं झाड असू दे, रोड करताना काही मुळं छाटली गेलेली आहेत, त्याच्यामुळे ते झाडाचे आयुर्मान कमी झालेलं आहे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.